नमस्कार, अ, मी किरण गोसावी, राहणार कोंची, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. तर अ, या ठिकाणी मी अ, शेडनेटमध्ये केळी आपला हा पहिलाच प्रयोग केलेला आहे इथं. तर तुम्ही बघू शकता, या ठिकाणी लागवड आपण अ, दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आपण इथं लागवड केली होती. तर अ, आपण जैन टिश्यू कल्चरच्या जी नाईन व्हरायटी लागवड केली आहे. या ठिकाणी साडेसहा बाय पाच आपण बेड पद्धतीनं डबल लॅटरल टाकून आपण सुरुवातीलाच लागवड केली. या ठिकाणी आपल्या केळीला आज अ, दहा सप्टेंबरला सात महिने कंप्लीट होतात. तर तुम्ही बघू शकता, आपली केळी ही साडेपाच सहा महिन्यामध्येच वेन झालेली आहे. आता केळी वेन होऊन आपला एक महिना झालेला आहे. आता हार्वेस्टिंगला अजून दीड ते दोन महिन्यामध्ये आपली केळी हार्वेस्टिंग होईल. तर या ठिकाणी आपल्याला आपण हे जे थोडे रोपं उरले ते दहा ते पंधरा रोपं उरले ते आपण हे, अं, बाहेर बाहेर लावले, शेडनेटच्या बाहेर लावले होते. तर त्यांच्यामध्ये यांच्यामध्ये बराच फरक आहे. ती केळी अजून वेन झालेली नाही. तर ह्या क- केळी आपला अं, कालावधी पण लवकर येईल. ओपन फील्डपेक्षा याच्यामध्ये दोन ते तीन महिने का कालावधी आपल्याला लवकर अं, निघन, आपला खर्च कमी होईल. त्यानंतर उत्पन्न पण आपल्याला जास्त निघन. ओपनमध्ये पंचवीस ते पस्तीस टनापर्यंत उत्पन्न एकरी निघालेलं आहे. या ठिकाणी आपल्याला अपेक्षित उत्पन्न आहे. आता तुम्ही बघू शकता, एका अं, घडाला एक आपलं दहा ते अकरा अं, फण्या आहे. तर एका फणीचं साधारणतः वजन तीन किलो ते आठ किलोपर्यंत होत आहे. तर आपण सरासरी पाच किलो पकडलं तर अं, पन्नास ते पंचावन्न किलोपर्यंत आपल्याला एक घडाचे अं, आपल्याला वजन अपेक्षित आहे. त्यानंतर आपले बाराशे अं, तीस रोपं आपले शेडनेटमध्ये बसलेले आहे. ते बाराशे रोपांचे बारा पंचे साठ टन उत्पन्न आपल्याला अपेक्षित आहे. बाजारभावाचा जर विचार केला तर एक्सपोर्टला तर पंचवीस रुपयापासून तर तीस पस्तीस रुपयापर्यंत मागच्या वर्षी बाजारभाव होते. तर ह्या वर्षी जर म्हणजे आपण मिनिमम तीस रुपये जरी पकडला तर पन्नास टन पाच ते पंधरा लाख रुपये आपल्याला उत्पन्न अपेक्षित आहे. तर यामध्ये आपल्याला खर्च जर बघितला तर आपण शेडनेट केलं, शेडनेटमध्ये आपल्याला पंच्याहत्तर टक्के आपल्याला अनुदान अटल भूजलमधून ते अनुदान मिळालेलं आहे. एक तीस बत्तीस लाख रुपये खर्च होऊन चोवीस एक लाख रुपये आपल्याला अनुदान मिळालेलं आहे. त्यानंतर केळीचा खर्च जर बघितला तर आपल्याला शेणखत, वॉटर सोल्युबल खत, स्प्रे या या प- आपल्याला एक ते दीड लाख रुपयापर्यंत आपला खर्च अं, झालेला आहे. तर अं, शेतकरी बांधवांना माझा एकच विनंती आहे का का नवीन नवीन प्रयोग आपण केले पाहिजे. केळी हा ऊस अं, केळी हे पीक अत्यंत अं, शेडनेटमध्ये आपण यशस्वी केलेलं आहे. आणि यानंतर आपलं बघितलं, हे जे कमळ आहे, हे कमळ पण आपण वेस्टेज नाही जाऊन देणार आहे. या कमळला पण आपल्याला मागणी आहे. अं, मॉलला हे कमळ पण विकतं. त्यानंतर अं, सणासुदीचे दिवस असल्यामुळे पानं आहे, हे पानं पण विकतात. म्हणजे आपला जो किरकोळ खर्च झालेला आहे, मजुरीचा म्हणा, लेबर कॉस्ट म्हणा, हे आपलं वरच्या वर आपलं ह्या उत्पन्नातून निघून येणार आहे.